आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
जनता न्याय देत असते, त्यामुळे कोणीही शह देऊन शह पडत नसतो. खानावळी घालून काही फरक पडणार नाही, अशा शब्दात पालकमंत्री डॉ सुरेश खाडे यांनी माजी मंत्री विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांच्या मिरजेतील सत्कार समारंभाबाबत टीका केली आहे. तसेच आरपीआयपासून ते अनेक जण मिरज विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. काय करायचं ते भाजपच ठरवेल, आपण चिंता कशाला करायची, असं वक्तव्य करत प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या इच्छुक उमेदवारीबाबत खाडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सांगलीमध्ये पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
साहेब, जनता न्याय देते, समजलं ना? कोणी शह देऊन शह पडत नसतो कधी, जनता न्याय देते. त्यामुळं खानावळी गाठल्या आणि कुठं काय झालं आणि काय झालं तर काय फरक पडत नाही.
तुमच्या मतदारसंघामध्ये विशाल पाटलांनी मोठी हे केलेलं आहे.
जेवायचं खायचं, खानावळी गाठल्या
नाही, व्यूहरचना केली आज.
आज आज घेतलं
तेच.
आज हे आहे, सत्कार आहे त्यांचा, टार्गेट आहे सत्कार.
सगळे विश्वजित आणि सगळेच आहेत, म्हणजे एक शह देण्यासाठी तुम्हाला हा प्रकार चालू आहे असं वाटत नाही का? मिरज विधानसभेसाठी मोहन वनखंडे सर इच्छुक आहेत, त्यांनी भाजपकडे मागणी केलेली आहे. आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे.
ओके, चांगलं आहे. कारण ते आर पी आय चालली, त्यामध्ये कोण कोण चालली, मला वाटतं बरेच लोकांनी इच्छुक, आम्ही इच्छुक आहे, आम्ही इच्छुक आहे करणार आहेत. करतात
भाजपकडनं उमेदवारी मागितली त्यांनी.
भाजप ठरवेल ना काय करायचं, तर आपण कशा चिंता करायची.